माझ्या मराठी बांधवांना आव्हान करते, जे बी माझ्या मराठीच्या विषयाचे हे अंमलबजावणी हे करेन त्यांना मी हमखास समर्थ करेल, हे माझी पूर्ण इच्छा आहे त्यांच्यावर. तर असं करायची इच्छा आहे माझी अजी मराठासाठी आंदोलन हे ते पुष्कळ करीन, पण माझ्या मराठ्याचा प्रश्न सोडवलाच पाहिजे सरकारने, या माझ्या एक एकच हे आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण दहा टक्के आरक्षण दिलं आहे ना?
त्यामध्ये सहमती अजिबात नाही, काहीच अरे मान्यच नाही आम्हाला.
हम्म. दहा टक्के मान्य नाही का?
तर अंमलबजावणी करा बस, आमची इथे जी एक इच्छा आहे सरकारला शेवटची, एक मराठा लाख मराठा.
मग काय? हम्म. काय तर लोकसभेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय मग लोकांना काय सांगाल?
नाही, लोकांना तेच सांगेन, जे आमच्या मराठ्याचे हे सोडवेन त्यांना मी अजिबात मदत करीन, त्यांना माझे पाठिंबा राहील, पूर्ण फुल समर्थन राहील, चाहे कोणत्याही पार्टीचे असो. जो माझ्या मराठीच्या विषय अंमलबजावणी करेन, जे त्यांना आश्वासन देईन, पक्क लिहून देईन, त्यांना मी हमखास शंभर पन्नास पूर्ण सहमत करीन त्यांना.
जरांगे पाटलांना आतापर्यंत खूप मोठे आंदोलनं केले तरी अजूनपर्यंत प्रश्न निकाली लागला नाही.
नाही, त्यांच्यासाठी मी करीन.
हम्म.
माझी इच्छा आहे की कवरी आम्ही मी हार नाही मानत, तो पण हार नाही मानणार, मी पण हार. त्यांनी उमेद नाही सोडली आणि मी पण नाही सोडणार. मराठा शेवटपर्यंत लढतो, जिथपर्यंत आरक्षण देत नाही तिथपर्यंत लढत राहून मला.
ज- जरांगे पाटलासोबत भेट झाली का?
नाही, माझी झाली नाही यांची, पण माझी इच्छा आहे त्यांना भेटायची. ऑफर झाला मला भेटण्याचे, त्यांच्या पी एन ए साहेबांनी फोन केला माझ्या, पण आता मी नक्की जाणार त्यांना भेटासाठी. इच्छा माझी पूर्ण परफेक्ट आहे माझी. त्यांना सांगितलं मी नागपूरच्या तुमच्या मराठा एक मिनी जरांगे पाटील आहे म्हणून, भाऊ आहे म्हणून, त्यांनीही माझ्यासून चांगलं हे केलं. माझ झाले माझी चर्चा त्यांनी असं बोलणं आणि माझे झाले.
हम्म.
मराठी बांधवांना आव्हान करते, जे बी माझ्या मराठीच्या विषयाचे हे अंमलबजावणी हे करेन त्यांना मी हमखास समर्थ करेल, हे माझी पूर्ण इच्छा आहे त्यांच्यावर. तर असं करायची इच्छा आहे माझी अजी मराठासाठी आंदोलन हे ते पुष्कळ करीन, पण माझ्या मराठ्याचा प्रश्न सोडवलाच पाहिजे सरकारने, या माझ्या एक एकच हे आहे.
हम्म, हम्म, हम्म. पण दहा टक्के आरक्षण दिलं आहे ना?
त्यामध्ये सहमती अजिबात नाही, काहीच अरे मान्यच नाही आम्हाला.
हम्म. दहा टक्के मान्य नाही का?
तर अंमलबजावणी करा बस, आमची इथे जी एक इच्छा आहे सरकारला शेवटची, एक मराठा लाख मराठा.
मग काय? हम्म. काय तर लोकसभेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय मग लोकांना काय सांगाल?
नाही, लोकांना तेच सांगेन, जे आमच्या मराठ्याचे हे सोडवेन त्यांना मी अजिबात मदत करीन, त्यांना माझे पाठिंबा राहील, पूर्ण फुल समर्थन राहील, चाहे कोणत्याही पार्टीचे असो.
हम्म.
जो माझ्या मराठीच्या विषय अंमलबजावणी करेन, जे त्यांना आश्वासन देईन, पक्क लिहून देईन, त्यांना मी हमखास शंभर पन्नास पूर्ण सहमत करीन त्यांना.
जरांगे पाटलांना आतापर्यंत खूप मोठे आंदोलनं केले तरी अजूनपर्यंत प्रश्न निकाली लागला नाही.
नाही, त्यांच्यासाठी मी करीन.
हम्म.
माझी इच्छा आहे की कवरी आम्ही मी हार नाही मानत, तो पण हार नाही मानणार, मी पण हार. त्यांनी उमेद नाही सोडली आणि मी पण नाही सोडणार. मराठा शेवटपर्यंत लढतो, जिथपर्यंत आरक्षण देत नाही तिथपर्यंत लढत राहून मला.
ज- जरांगे पाटलासोबत भेट झाली का?
नाही, माझी झाली नाही यांची, पण माझी इच्छा आहे त्यांना भेटायची. ऑफर झाला मला भेटण्याचे, त्यांच्या पी एन ए साहेबांनी फोन केला माझ्या, पण आता मी नक्की जाणार त्यांना भेटासाठी. इच्छा माझी पूर्ण परफेक्ट आहे माझी. त्यांना सांगितलं मी नागपूरच्या तुमच्या मराठा एक मिनी जरांगे पाटील आहे म्हणून, भाऊ आहे म्हणून, त्यांनीही माझ्यासून चांगलं हे केलं. माझ झाले माझी चर्चा त्यांनी असं बोलणं आणि माझे झाले.
हम्म.
मराठी बांधवांना आव्हान करते, जे बी माझ्या मराठीच्या विषयाचे हे अंमलबजावणी हे करेन त्यांना मी हमखास समर्थ करेल, हे माझी पूर्ण इच्छा आहे त्यांच्यावर.
तर असं करायची इच्छा आहे माझी अजून मराठासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
आंदोलन हे ते पुष्कळ करीन, पण माझ्या मराठाचा प्रश्न सोडवलाच पाहिजे सरकारने, या माझ्या एक एकच हे आहे.
पण दहा टक्के आरक्षण दिलं आहे ना?
त्यामध्ये सहमती अजिबात नाही, काही सह अरे मान्यच नाही आम्हाला.
हम्म. दहा टक्के मान्य नाही का?
तर अंमलबजावणी करा बस, आमची इथे जी एक इच्छा आहे सरकारला शेवटची, एक मराठा लाख मराठा.
मग काय? हम्म. काय आता लोकसभेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय मग लोकांना काय सांगाल?
नाही, लोकांना तेच सांगेन, जे आमच्या मराठ्याचे हे सोडवेन त्यांना मी अजिबात मदत करीन, त्यांना माझे पाठिंबा राहील, पूर्ण फुल समर्थन राहील, चाहे कोणत्याही पार्टीचे असो. जो माझ्या मराठीच्या विषय अंमलबजावणी करण, जे त्यांना आश्वासन देईन, पक्क लिहून देईन, त्यांना मी हमखास शंभर पन्नास पूर्ण सहमत करीन त्यांना.
जरांगे पाटलांना आतापर्यंत खूप मोठे आंदोलनं केले तरी अजूनपर्यंत प्रश्न निकाली लागला नाही.
नाही, त्यांच्यासाठी मी करीन.
हम्म.
माझी इच्छा आहे की कवरी कामी मी हार नाही मानत, तो पण हार नाही मानणार, मी पण हार. त्यांनी उमेद नाही सोडली आणि मी पण नाही सोडणार. मराठा शेवटपर्यंत लढतो, जिथपर्यंत आरक्षण देत नाही तिथपर्यंत लढत राहू मराठा.
जरांगे पाटलासोबत भेट झाली का?
नाही, माझी झाली नाही यांची, पण माझी इच्छा आहे त्यांना भेटायची. ऑफर झाला मला भेटण्याचे, त्यांच्या पी एन ए साहेबांनी फोन केला माझ्या, पण आता मी नक्की जाणार त्यांना भेटायसाठी. इच्छा माझी पूर्ण परफेक्ट आहे माझी. त्यांना सांगितलं मी नागपूरच्या तुमच्या मराठा एक मिनी जरांगे पाटील आहे म्हणून, भाऊ आहे म्हणून, त्यांनीही माझ्यासून चांगलं हे केलं. माझ झाले माझी चर्चा त्यांनी असं बोलणं आणि माझे झाले. त्या मराठी बांधवांना आव्हान करते, जे बी माझ्या मराठीच्या विषयाचे हे अंमलबजावणी हे करेन त्यांना मी हमखास समर्थ करेल, हे माझी पूर्ण इच्छा आहे त्यांच्यावर. तर असं करायची इच्छा आहे माझी अजून मराठासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
आंदोलन हे ते पुष्कळ करीन, पण माझ्या मराठाचा प्रश्न सोडवलाच पाहिजे सरकारने, या माझ्या एक एकच हे आहे.
पण दहा टक्के आरक्षण दिलं आहे ना?
त्यामध्ये सहमती अजिबात नाही, काही सह अरे मान्यच नाही आम्हाला.
हम्म. दहा टक्के मान्य नाही का?
तर अंमलबजावणी करा बस, आमची इथे जी एक इच्छा आहे सरकारला शेवटची, एक मराठा लाख मराठा.
मग काय? हम्म. काय आता लोकसभेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय मग लोकांना काय सांगाल?
नाही, लोकांना तेच सांगेन, जे आमच्या मराठ्याचे हे सोडवेन त्यांना मी अजिबात मदत करीन, त्यांना माझे पाठिंबा राहील, पूर्ण फुल समर्थन राहील, चाहे कोणत्याही पार्टीचे असो. जो माझ्या मराठीच्या विषय अंमलबजावणी करण, जे त्यांना आश्वासन देईन, पक्क लिहून देईन, त्यांना मी हमखास शंभर पन्नास पूर्ण सहमत करीन त्यांना.
जरांगे पाटलांना आतापर्यंत खूप मोठे आंदोलनं केले तरी अजूनपर्यंत प्रश्न निकाली लागला नाही.
नाही, त्यांच्यासाठी मी करीन.
हम्म.
माझी इच्छा आहे की कवरी कामी मी हार नाही मानत, तो पण हार नाही मानणार, मी पण हार. त्यांनी उमेद नाही सोडली आणि मी पण नाही सोडणार. मराठा शेवटपर्यंत लढतो, जिथपर्यंत आरक्षण देत नाही तिथपर्यंत लढत राहू मराठा.
जरांगे पाटलासोबत भेट झाली का?
नाही, माझी झाली नाही यांची, पण माझी इच्छा आहे त्यांना भेटायची. ऑफर झाला मला भेटण्याचे, त्यांच्या पी एन ए साहेबांनी फोन केला माझ्या, पण आता मी नक्की जाणार त्यांना भेटायसाठी. इच्छा माझी पूर्ण परफेक्ट आहे माझी. त्यांना सांगितलं मी नागपूरच्या तुमच्या मराठा एक मिनी जरांगे पाटील आहे म्हणून, भाऊ आहे म्हणून, त्यांनीही माझ्यासून चांगलं हे केलं. माझ झाले माझी चर्चा त्यांनी असं बोलणं आणि माझे झाले. त्या मराठी बांधवांना आव्हान करते, जे बी माझ्या मराठीच्या विषयाचे हे अंमलबजावणी हे करेन त्यांना मी हमखास समर्थ करेल, हे माझी पूर्ण इच्छा आहे त्यांच्यावर. तर असं करायची इच्छा आहे माझी अजून मराठासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
आंदोलन हे ते पुष्कळ करीन, पण माझ्या मराठाचा प्रश्न सोडवलाच पाहिजे सरकारने, या माझ्या एक एकच हे आहे.
पण दहा टक्के आरक्षण दिलं आहे ना?
त्यामध्ये सहमती अजिबात नाही, काही सह अरे मान्यच नाही आम्हाला.
हम्म. दहा टक्के मान्य नाही का?
तर अंमलबजावणी करा बस, आमची इथे जी एक इच्छा आहे सरकारला शेवटची, एक मराठा लाख मराठा.
मग काय? हम्म.
काय तर लोकसभेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय मग लोकांना काय सांगाल?
नाही, लोकांना तेच सांगेन, जे आमच्या मराठ्याचे हे सोडवेन त्यांना मी अजिबात मदत करीन, त्यांना माझे पाठिंबा राहील, पूर्ण फुल समर्थन राहील, चाहे कोणत्याही पार्टीचे असो. जो माझ्या मराठीच्या विषय अंमलबजावणी जे त्यांना आश्वासन देईन, पक्क लिहून देईन, त्यांना मी हमखास शंभर पडणं पूर्ण सहमत करीन.
जरांगे पाटलांना आतापर्यंत खूप मोठे आंदोलनं केले तरी अजूनपर्यंत प्रश्न निकाली लागला नाही.
नाही, त्यांच्यासाठी मी करीन.
हम्म.
माझी इच्छा आहे की कवरी आम्ही मी हार नाही मानत, तो पण हार नाही मानणार, मी पण हार. त्यांनी उमेद नाही सोडली आणि मी पण नाही सोडणार. मराठा शेवटपर्यंत लढतो, जिथपर्यंत आरक्षण देत नाही तिथपर्यंत लढत राहू.
ज-
मला नाही, माझी झाली नाही यांची, पण माझी इच्छा आहे त्यांना भेटायची.
जरांगे पाटलासोबत भेट झाली का?
ऑफर झाला मला भेटण्याचे, त्यांच्या पी एन ए साहेबांनी फोन केला माझ्या, पण आता मी नक्की जाणार त्यांना भेटायसाठी. इच्छा माझी पूर्ण परफेक्ट आहे माझी. त्यांना सांगितलं मी नागपूरच्या तुमच्या मराठा एक मिनी जरांगे पाटील आहे म्हणून, भाऊ आहे म्हणून, त्यांनीही माझ्यासून चांगलं हे केलं. माझ झाले माझी चर्चा त्यांनी असं बोलणं आणि माझे झाले.
हम्म.
त्या मराठी बांधवांना आव्हान करते, जे बी माझ्या मराठीच्या विषयाचे हे अंमलबजावणी हे करेन त्यांना मी हमखास समर्थ करेल, हे माझी पूर्ण इच्छा आहे त्यांच्यावर. तर असं करायची इच्छा आहे माझी अजून मराठासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
आंदोलन हे ते पुष्कळ करीन, पण माझ्या मराठ्याचा प्रश्न सोडवलाच पाहिजे सरकारने, या माझ्या एक एकच हे आहे.
पण दहा टक्के आरक्षण दिलं आहे ना?
त्यामध्ये सहमती अजिबात नाही, काही सह अरे मान्यच नाही आम्हाला.
हम्म. दहा टक्के मान्य नाही का?
तर अंमलबजावणी करा बस, आमची इथे एक इच्छा आहे सरकारला शेवटची, एक मराठा लाख मराठा.
मग काय? हम्म. काय तर लोकसभेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय मग लोकांना काय सांगाल?
नाही, लोकांना तेच सांगेन, जे आमच्या मराठ्याचे हे सोडवेन त्यांना मी अजिबात मदत करीन, त्यांना माझे पाठिंबा राहील, पूर्ण फुल समर्थन राहील, चाहे कोणत्याही पार्टीचे असो. जो माझ्या मराठीच्या विषय अंमलबजावणी जे त्यांना आश्वासन देईन, पक्क लिहून देईन, त्यांना मी हमखास शंभर पडणं पूर्ण सहमत करीन.
जरांगे पाटलांना आतापर्यंत खूप मोठे आंदोलनं केले तरी अजूनपर्यंत प्रश्न निकाली लागला नाही.
नाही, त्यांच्यासाठी मी करीन.
हम्म.
माझी इच्छा आहे की कवरी आम्ही मी हार नाही मानत, तो पण हार नाही मानणार, मी पण हार. त्यांनी उमेद नाही सोडली आणि मी पण नाही सोडणार. मराठा शेवटपर्यंत लढतो, जिथपर्यंत आरक्षण देत नाही तिथपर्यंत लढत राहू.
ज-
मला नाही, माझी झाली नाही यांची, पण माझी इच्छा आहे त्यांना भेटायची.
जरांगे पाटलासोबत भेट झाली का?
ऑफर झाला मला भेटण्याचे, त्यांच्या पी एन ए साहेबांनी फोन केला माझ्या, पण आता मी नक्की जाणार त्यांना भेटायसाठी. इच्छा माझी पूर्ण परफेक्ट आहे माझी. त्यांना सांगितलं मी नागपूरच्या तुमच्या मराठा एक मिनी जरांगे पाटील आहे म्हणून, भाऊ आहे म्हणून, त्यांनीही माझ्यासून चांगलं हे केलं. माझ झाले माझी चर्चा त्यांनी असं बोलणं आणि माझे झाले.
हम्म.
त्या मराठी बांधवांना आव्हान करते, जे बी माझ्या मराठीच्या विषयाचे हे अंमलबजावणी हे करेन त्यांना मी हमखास समर्थ करेल, हे माझी पूर्ण इच्छा आहे त्यांच्यावर. तर असं करायची इच्छा आहे माझी अजून मराठासाठी.
हम्म, हम्म, हम्म.
आंदोलन हे ते पुष्कळ करीन, पण माझ्या मराठ्याचा प्रश्न सोडवलाच पाहिजे सरकारने, या माझ्या एक एकच हे आहे.
पण दहा टक्के आरक्षण दिलं आहे ना?
त्यामध्ये सहमती अजिबात नाही, काही सह अरे मान्यच नाही आम्हाला.
हम्म. दहा टक्के मान्य नाही का?
तर अंमलबजावणी करा बस, आमची इथे एक इच्छा आहे सरकारला शेवटची, एक मराठा लाख मराठा.
मग काय? हम्म. काय तर लोकसभेच्या निवडणूक आहे, यामध्ये काय मग लोकांना काय सांगाल?
नाही, लोकांना तेच सांगेन, जे आमच्या मराठ्याचे हे सोडवेन त्यांना मी अजिबात मदत करीन, त्यांना माझे पाठिंबा राहील, पूर्ण फुल समर्थन राहील, चाहे कोणत्याही पार्टीचे असो. जो माझ्या मराठीच्या विषय अंमलबजावणी जे त्यांना आश्वासन देईन, पक्क लिहून देईन, त्यांना मी हमखास शंभर पडणं पूर्ण सहमत करीन.
जरांगे पाटलांना आतापर्यंत खूप मोठे आंदोलनं केले तरी अजूनपर्यंत प्रश्न निकाली लागला नाही.
नाही, त्यांच्यासाठी मी करीन.
हम्म.
माझी इच्छा आहे की कवरी कामी मी हार नाही म्हणत, तो पण हार नाही मानणार, मी पण हार. त्यांनी उमेद नाही सोडली, मी पण नाही सोडणार. मराठा शेवटपर्यंत लढतो, जिथपर्यंत आरक्षण देत नाही तिथपर्यंत लढत राहू मला.
ज जरांगे पाटलासोबत भेट झाली का?
नाही, माझी झाली नाही यांची, पण माझी इच्छा आहे त्यांना भेटायची. ऑफर झाला मला भेटण्याची, त्यांच्या पी एन ए साहेबांनी फोन केला माझ्या, पण आता मी नक्की जाणार त्यांना भेटायसाठी. इच्छा माझी पूर्ण परफेक्ट आहे माझी. त्यांना सांगितलं मी नागपूरच्या तुमच्या मराठा एक मिनी जरांगे पाटील आहे म्हणून, भाऊ आहे म्हणून, त्यांनीही माझ्या चांगलं हे केलं. माझ झाले माझी चर्चा त्यांनी असं बोलणं आणि माझे झाले.
हम्म.